परी काय आपण कुठे चाललो?
हा भांडूप.
कुठे चाललो? भांडुपला. वा मस्त, दुसऱ्यांदा जागा बसायला भेटली का वर्षा, आहे ना? काय परी तू सोबत होती म्हणून बसायला भेटली वाटतं जागा आम्हाला, आहे ना?
हा, मला काय माहिती असं कळतं.
वा मस्त परी.
मी जेव्हा बोलते जे व्हायला पाहिजे ते होत नाही.
हा असं
हा, आणि जे नाही व्हायला पाहिजे ते होत.
असं, अरे वा, मग तू अपोजिटच बोलत जा म्हणजे होत जाईल.
एक दोन
<laughs> मस्त.
तीन बॅगा इथे झाल्या.
दिवा सावंतवाडी काय आता रात्रभर गाडीत बसायचंय.
हा,
तिथे किती आहे?
का उतरला खेडला?
नको.
आपले दुसरे बॅगा
नको. रघुवीर घाट फिरून येऊया, रघुवीर घाट नको.
तुमच्या बॅगा तुमच्या हातातले मोजत नाही मी.
चला.
काका दुसरे कुठे ठेवले? दुसरे
वा जबरदस्त. कशी आहे? मस्त.
बेल कैरीवाले बेल घ्या. आंबट गोड बेल, आंबट गोड बेल, कैरी आंबा बेल घ्या. भेळ आले, भेळ आले, भेळ आले, भेळ आले, कैरी आंबा बेल.
ए मोबाईल मध्ये घुसले तर घुसून खाऊ नका त्याला.
वली सुकी, वली सुकी, वली सुकी.
तिखट आंबट खार खारट,
कैरीवाले बेल, कैरीवाले बेल, कैरी आंबा भेल, भेल, भेल.
तिखट आंबट खारट,
भेल कडक चुरमुऱ्याची भेल. मसाला भेल, मसाला भेल, मसाला भेल. कैरी आंबा भेल, कैरी आंबा भेल,
कुठली बेल?
कैरी आंबा भेल.
कैरी आंबा बेल.
कैरी आंबा भेल, वली सुकी भेल.
तिखट आंबट खारट असेल.
कशी बनवत भेल?
तीस रुपयात आहे.
वीस रुपये प्लेट.
वली भेल तीसला आहे, सुकी भेल वीस आहे.
हातामध्ये घे प्लेट. ते तू हातात घे प्लेट.
भेल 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 भेल
कशी ओली आणि कशी सुकी सांगा गेला.
भेल कैरी आंबा बघा, फोटो पण काढा.
हा.
हा भेल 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 कैरी आंबा.
खाऊन बघ लवकर.
ताई वली देऊ सुकी देऊ? सुकी भेल वीस, वली तीस ला आहे.
बघ
इकडे बघून बघ खा.
काय नाही दादा, अजून एक द्या.
पहिले पहिले खावा, नंतर नंतर घ्या.
चांगली आहे ना?
ए, तुम्ही खाताय भेळ?
बेल बेल बेल, आंबा बेल, आंबा बेल.
मग सुकीच घ्या.
परी तुला नको? नको. परीचा खुराक आहे.
भेल बघा, मसाला मिक्स भेल.
सुकी घ्या.
भेल सांगा आई खाऊन जरा कशी झाली आहे ती. या दादांची भेल सांगा जरा कशी झाली आहे ती, खाऊन सांगा कशी आहे. चांगली आहे ना? कशी दादा भेल कशी आहे? चांगली आहे ना? बघा बघा, तुम्हाला कांदा बिंदा लावून पद्धतशीर दिला भेलला. बघा टेस्ट करून कशी आहे ती. माझी सुकी भेल बनते वाटतं आता, आहे ना?
सुकी आहे, सुकी आहे.
तिखट आहे दादा, तिखट फक्त बस.
तिखट भेल घ्या, मसाला मिक्स भेल घ्या. भेल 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 मसाला मिक्स भेल.
किती मावशी? हा, दहा रुपये. वा या जबरदस्त. दहा रुपये ना मावशी? दहा वाली ना? छान काकडी द्या मावशी, मसाला लावायला द्या.
ए, घे.
हा द्या
हात धुवायला.
मसाला काकडी. परी तू पण खाणार आहे? तू पण खाणार काकडी? मग बस लोक ते मसाला लावून देतो जा बस. नको
मला मसाला नको.
घे. दहा रुपये जबरदस्त. मावशीला मसाला लावू नका, डायरेक्ट द्या पेपरमध्ये हिला. दहा रुपये मध्ये काय भेटते? खावा काकडी. परी घे. हा मावशी पाच करा माझ्या पुऱ्या.
तुम्ही जरा सारखा बाय उभी राहील.
परी जा उभी राहा. परी कशी काकडी दहा रुपयाची? परी कशी आहे दहा रुपयाची काकडी? हा अजून खाल्ली पण नाही तरी म्हणजे मस्त आहे. खोटं बोलते तू.
पाणी पाणी पाणी.